भारतीय रेल्वे सातत्याने कात टाकत पुढे जात आहे. ज्या ठिकाणी कधीच रेल्वे गेली नाही अशा ठिकाणीही आता रेल्वेचं जाळं विणलं जात आहे. रोज लाखो लोक रेल्वेतून प्रवास करत आहेत. अत्यंत सोयीस्कर, सोपा, स्वस्तातील प्रवास असल्याने लोक रेल्वेने जाण्यावर अधिक भर देत असतात. त्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आर पी एफचे जवान तैनात केलेले असतात.
आणि.
या जवानांची चोवीस तास ड्युटी असते. प्रवासी सुखरूप घरी पोहोचावेत म्हणून ही काळजी घेण्यात आलेली असते. पण कधी कधी अशाही काही घटना घडतात की त्या कल्पनेच्या पलीकडे असतात. जेव्हा जी आर पीच्या जवानांनी स्टेशनवर एकटीच असलेल्या मुलीला जेव्हा विचारलं कुठून आलीस, तेव्हा जी आर पी पोलिसांनी रेल्वे स्टेशनवर हे बेवारस मुलगी सापडली. तिचं वय बारा वर्ष असेल. तिला मेडिकल करण्यात आलं तेव्हा तिच्यावर अत्याचार झाल्याचं उघडकीस आलं. त्यामुळे जी आर पीच्या पोलिसांनी दरदरून घाम फुटला. नवी मुंबईतील घनसोली रेल्वे स्टेशनवर ही मुलगी एकटीच बसलेली होती. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आणि तिची मेडिकल टेस्ट केली. त्यात तिच्यावर बलात्कार झाल्याचे संकेत मिळत आहे. जी आर पी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. जी आर पी पोलीस आता आरोपी आणि या मुलीच्या कुटुंबियाची शोध घेत आहेत. ही मुलगी सोमवारी घनसोली रेल्वे स्थानकात होती. जी आर पीचे जवान नियमित गस्तीवर होते. त्यावेळी या जवानांनी एकटीच बसलेल्या या मुलीकडे लक्ष गेले. सिनियर पोलीस निरीक्षक राजेश शिंदे यांनी या मुलीला तिचं विचारलं असता, तू कुठून आलीस, तुझ्यासोबत कोण आहे, एकटी स्टेशनवर काय करतेस, असं या मुलीला राजेश शिंदे यांनी विचारलं. पण ही मुलगी काहीच सांगू शकली नाही. तिला तिचं नावही सांगता आलं नाही. या मुलीची हालत पाहून आम्ही तिची मेडिकल केलं असं राजेश शिंदे यांनी सांगितलं. या मुलीच्या कुटुंबियांना आता पोलीस शोधत आहेत. त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्या हवाली मुलगी करत परत करायची आहे. पण मुलगी काहीच सांगत नसल्याने तिच्या आईवडिलांना शोधणं कठीण झालं आहे. ही अल्पवयीन मुलगी आता काहीच सांगण्याच्या मनस्थितीत नाही. तिला धक्का बसला असावा असं जी आर पी पोलिसांनी सांगितलं. दुसरीकडे पोलिसांनी कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. तसंच अज्ञात व्यक्तीविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे रोज शेकडो गाड्या धावतात. मुंबईत तर मिनिटा मिनिटाला लोकल धावते. यावेळी तुफान गर्दी असते. त्यामुळे एकाच वेळी एवढ्या प्रवाशांची सुरक्षा पाहणं आव्हानच असतं. अशा वेळी अशा घटना घडल्याने सर्वांनाच धक्का बसतो. तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.